नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विधानसभेचं विरोधी पक्ष नेतेपद विरोधकांना मिळू शकते का? आता या विषयाला दोन अंग आहेत, एकतर मिळू शकतेही आणि मिळू शकतही नाही. मिळू शकते कसं, तर दिल्लीमध्ये केजरीवालांचं सरकार, दिल्ली विधानसभेमध्ये 70 जागा होत्या, 67 जागा केजरीवालांच्या आलेल्या होत्या, तरीसुद्धा भाजपला 3 जागा आलेल्या असताना त्यांनी विरोधी पक्ष नेतेपद दिलेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की भाजपने 14 पासून ते 24 पर्यंत 10 वर्ष संसदेमध्ये विरोधी पक्ष नेतेपद दिलं नाही. का दिलं नाही, तर त्यासाठी त्यांनी कारण सांगितलं. भारतीय संसदीय शासन पद्धती लागू झाल्यानंतर पहिले सभापती पुरुष ग. वा मावळंकर यांनी संसदेच्या सदस्यांच्या 10% जागा किमान 1/10 सदस्य निवडून आले असले पाहिजेत तर आपण त्याला विरोधी पक्ष नेता द्यावा, अशी एक पायंडा, एक रूढी परंपरा त्यांनी निर्माण केलेली आहे. हे काय संविधानामध्ये लिहिलेलं नाही, पण त्यांचं वजन होतं, कारण ग. वा मावळंकर हे नेहरूंना त्यांनी प्रश्न केला, नेहरूंना त्यांनी सांगितलं होतं, नेहरूंनी त्यांना कॅबिनमध्ये बोलवलं तर ते म्हणाले की पंडितजी मी तसं येऊ शकलो असतो, पण लोकसभेचा सभापती हा तटस्थ आणि निपक्षपाती असतो, मी जर तुमच्या कॅबिनमध्ये आलो तर मी काँग्रेसचाच आहे असं त्याचा अर्थ होईल, आणि म्हणून मी आलो नाही, क्षमा असावी. पण नेहरूंनी त्याला संसदेचा जनक ही पदवी दिली आणि सांगितलं की असे संकेत आपण पाडले पाहिजेत, कारण हे खरं आहे की सभापती हा निपक्षपाती असतो. एवढंच नाही तर इंग्लंडमध्ये जेव्हा एका बहुमताच्या पक्षाचा सदस्य सभापती होतो तेव्हा तो त्या पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देतो आणि तो एवढा निपक्षपातीपणे न्याय करतो, अशी ती सगळी भूमिका आहे. आणि म्हणून महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये विरोधी पक्षातील कोणत्याच पक्षाने एकूण सदस्य संख्येच्या 1/10 सदस्य निवडून आलेले नसल्याने विधानसभेत विरोधी पक्ष नेतेपद मिळू शकते का यावर सत्ताधारी आणि विरोधकाकडून वेगवेगळी दावे प्रतिदावे केली जात आहेत, कारण विषयाला दोन बाजू आहेत. आता नरेंद्र मोदींनी मनाचा मोठेपणा दाखवला नाही आणि 10 वर्ष भारताची पार्लमेंट ही विरोधी पक्षाविना राहिली, पण संसदीय लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष नेत्याला शॅडो प्राईम मिनिस्टर म्हणतात. विरोधी पक्ष नेता नसेल तर शासनावर अंकुश राहत नाही, जनतेचा मनातली जी प्रश्न असतात ती प्रश्न मांडण्याचं प्रतिबिंब म्हणजे विरोधी पक्ष नेता असतो आणि त्याला संवैधानिक दर्जा आहे, त्याला पंतप्रधाना एवढेच अधिकार आहेत. अनेक कमिट्यांमध्ये, अनेक समित्यांमध्ये त्याला तेवढंच बरोबरीचं स्थान दिलं जात असते आणि म्हणून ते अत्यंत महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये विरोधी पक्षातील कोणत्याच पक्षाने एकूण सदस्य संख्येच्या 1/10 सदस्य निवडून आलेले नसल्याने विधानसभेत विरोधी पक्ष नेतेपद मिळू शकते का यावर सत्ताधारी आणि विरोधकांकडून दावे प्रतिदावे केले जात आहेत. विरोधकांना हे पद मिळू शकते का यावर खल सुरू आहे.
पण देवेंद्र फडणवीसांनी मनाचा मोठेपणा दाखवला आणि राहुल नार्वेकरांनाच तो अधिकार आहे विधानसभेचे आता अध्यक्ष म्हणून, तर ते देऊ शकतात, पण ते देवेंद्र फडणवीसांचा कल घेतील. देवेंद्र फडणवीसांनी मोठेपणा दाखवला तर महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेता होऊ शकतो. विरोधी पक्ष नेतापद हे घटनात्मक पद नाही, म्हणजे संविधानात या पदाची तरतूद नाही. विरोधी पक्ष नेतेपद हे वैधानिक पद आहे. घटनात्मक पद असल्यास त्यामध्ये तरतूद असलेल्या अटीचे पालन करावेच लागते. वैधानिक पदाला अपवाद करता येतात. उदाहरणार्थ दिल्ली विधानसभेमध्ये मी आत्ताच सांगितलं, 70 पैकी फक्त 3 जागा भाजपने जिंकल्या होत्या, पण आम आदमी पार्टी सरकारने भाजपला विरोधी पक्ष पद नेतेपद दिलेलं होतं. निवडणूक पूर्व आघाडीने विरोधी पक्ष नेतेपदावर दावा केल्यास हा दावा मान्य केला जातो का, यावर पूर्णतः अधिकार हा लोकसभा वा विधानसभा अध्यक्षाचा असतो. त्यामुळं ही जरी आघाडी निवडणूक पूर्व असली आणि ती 10% पूर्ण करत असली तरीही तो अधिकार या दोघांकडेच, विधानसभा अध्यक्षांकडेच जातो. 2019मध्ये UPA म्हणून काँग्रेस पक्ष निवडणुकीला सामोरे गेला होता. काँग्रेसला 52 जागा मिळालेल्या होत्या. लोकसभेत 1 दशांश म्हणजे 55 सदस्यांची विरोधी पक्ष नेतेपदावर दावा करण्यासाठी आवश्यकता असते. UPAकडे तेवढं संख्याबळ होतं, पण लोकसभा अध्यक्षांनी काँग्रेसकडे पुरेसे संख्याबळ नसल्याने विरोधी पक्ष नेतेपदाचा काँग्रेसचा दावा फेटाळून लावला. हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे देता येते का? देता येते, पण दिलं नाही तर संविधानामध्ये तरतूद नसल्यामुळे काहीही ॲक्शन घेता येत नाही आणि हे असं झालेलं आहे. आता फक्त देवेंद्र फडणवीसांनी मोठेपणा मनाचा दाखवला तर हे शक्य आहे. महाराष्ट्रामध्ये काय पायंडा आहे? खरं आहे की महाराष्ट्र हा पुरोगामी होता. महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांचं राजकारण हे अतिशय सुसंस्कृत राजकारण होतं आणि आज देखील आपण देवेंद्र फडणवीसांना सुसंस्कृत मुख्यमंत्री असं म्हणतो. तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी जर मनाचा मोठेपणा दाखवला तर त्याच्या सुसंस्कृतपणाच्या टोपमध्ये एक पुन्हा मोरापंख लागतो असं ते होईल. लोकसभेत 1977मध्ये कायद्यानुसार विरोधी पक्ष नेतेपदाला विशेष अधिष्ठान देण्यात आले. त्यानुसार वेतन, भत्ते आदी लागू झाले. पण महाराष्ट्रात राज्याच्या स्थापनेपासून विरोधी पक्ष नेते अस्तित्वात आहेत. राज्याच्या स्थापनेनंतर रामचंद्र भंडारे यांनी 1960 ते 62 या काळात विरोधी पक्ष नेतेपद भूषविलेलं होतं. 1962 ते 72 या काळामध्ये शेकापचे कृष्णराव धुळप यांनी विरोधी पक्ष नेतेपद भूषविलेलं होतं. लोकसभेत 1 दशांश सदस्य असले तरच विरोधी पक्ष नेतेपदी निवड करता येते, पण महाराष्ट्रात 1 दशांशपेक्षा कमी सदस्य संख्या असतानाही विरोधी पक्ष नेतेपद देण्यात आलेलं होतं. 1985मध्ये झालेल्या निवडणुकीत काँग्रेस 161, समाजवादी काँग्रेस 54, जनता पक्ष 20, शेकाप 13 आमदार निवडून आले होते. 1986मध्ये शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील समाजवादी काँग्रेस हा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन झाला तेव्हा विरोधकांकडे पुरेसे संख्याबळ नव्हते, पण 1986 ते 90 या काळात सुद्धा एकूण सदस्य संख्येच्या 1 दशांशपेक्षा आमदारांचे कमी संख्याबळ असूनही जनता पक्ष आणि शेकापला विरोधी पक्षनेतेपद मिळाले होते. शरद पवार यांनी विरोधी पक्षनेतेपदाचा राजीनामा दिल्यावर 20 सदस्य असलेल्या जनता पक्षाचे निहाल अहमद यांनी विरोधी पक्षनेतेपदी निवड झालेली होती. वर्षभरानंतर शेकापचे दत्ता पाटील, मृणाल गोरे आणि पुन्हा दत्ता पाटील या क्रमाने 4 विरोधी पक्ष नेते झाले. जनता पक्ष आणि शेकापने पुलोद म्हणून एकत्र काम केले होते, पण पुरेसे संख्याबळ नसूनही जनता पक्ष आणि शेकापला विरोधी पक्ष नेतेपद देण्यात आले होते. हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा इतिहास आहे. म्हणून आपण असं म्हणतो की भारतातल्या 28 राज्यापेक्षा महाराष्ट्र हे वेगळं आहे आणि तो पायंडा पुढं देवेंद्र फडणवीस चालू असं म्हणत आहेत आणि त्यांनी त्यांच्या शपथविधीला विरोधकांना पर्सनली फोन करून निरोप दिलेला होता. म्हणजे मी पुन्हा देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री होऊ देणार नाही असं म्हणणाऱ्या शरद पवारांना देखील त्यांनी फोन केला. शरद पवारांनी ते कबुली दिलेली आहे, मला फोन आला होता पण मी माझ्या वैयक्तिक कारणामुळे येऊ शकलो नाही. त्यांनी उद्धव ठाकरेंना सुद्धा फोन केला होता. उद्धव ठाकरेंनी तर म्हटलेलं होतं ते तर राहतील आणि मी तर राहील, म्हणजे एवढं ते टोकाला विरोधातून बोलत होते. पण त्यांनी म्हटलं की आम्ही दोघंही राजकारणात राहणार आहोत, तसं काहीही संबंध नाही. आणि मी त्यांना पर्सनली फोन केला आणि उद्धव ठाकरेंनी सुद्धा ते मान्य केलेलं आहे की मला देवेंद्र फडणवीसांनी पर्सनली फोन केला होता, पण मी सुद्धा माझ्या अडचणीमुळे येऊ शकलो नाही. आणि म्हणून हा सुसंस्कृतपणा जर देवेंद्र फडणवीसांनी दाखवला तर महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेता होऊ शकतो. विरोधी पक्ष नेतेपदाचा सर्व निर्णय हा विधानसभा अध्यक्षाचा असतो. त्यामुळे विरोधी पक्ष नेता पदी नेमणूक करायची की नाही हे सर्वस्वी अधिकार नवे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा असेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी सल्लामसलत करून नार्वेकर पुढील निर्णय घेतील. उद्या अध्यक्षांनी ठरविलेल्या विरोधी पक्ष नेत्याची निवड होऊ शकते, कारण राज्यात तसा पायंडा आहे. 1 दशांशचा नियम हा लोकसभेत आहे, विधानसभेत हा नियम लागू नाही. तसेच महाविकास आघाडी ही निवडणूकपूर्व आघाडी आहे, ती तिन्ही पक्षाचे संख्याबळ 46 आहे. परिणामी अध्यक्ष विरोधी पक्ष नेत्याची घोषणा करू शकतात आणि आपण पाहू की तो सुसंस्कृतपणा महाराष्ट्रामध्ये दाखवला जाईल का. दाखवला गेला मनाचा मोठेपणा समजला जाईल देवेंद्र फडणवीसाचा, दाखवला गेला नाही तर फार काही करता येणार नाही. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.